सापडना काय?
अडतीसाव्यात चरपटीचा जन्म घेऊन दत्तात्रय दीक्षा घेऊन देऊन विद्ये माझी करुणी संपन्न तीर्थावळी धाडीला.
आणि अडोतीसव्या अध्यायामध्ये काय झालंय, चरपटीनाथाचा जन्म झालाय. त्यांनी दत्तात्रयाने त्यांना सर्व विद्या हे देऊन त्यांना बद्रिकाश्रमामध्ये तपश्चर्याला पाठवले.
तरे ते कथा तुरासा श्रवण पठन होता त्याचा येवता मुद्रा नो जोराचा शांती होईल सर्वस्वी.
आणि त्या अध्यायाची फलश्रुती काय म्हणले, म्हणजे त्याच्यामध्ये काय आपल्याला हिव ताप म्हणजे तापेपासून जे काही आजार होणार आहे ते कोणताही आजार होणार नाही.
एकोणचाळीसाव्यात कथा चरपटीने जिंकले अमरनाथा हरिहरादी देवा समस्ता स्वर्गीय ख्याती लाविली.
आणि एकोणचाळीसव्या अध्यायामध्ये काय झाले तर आपण आत्ताच ऐकलेले, चरपटीनाथाने काय केलंय, इंद्राला जिंकलंय, भगवान शंकराला जिंकलंय, विष्णूला पण जिंकलंय. ही सर्व कथा आपण एकोणचाळीसव्या अध्यायात ऐकलेली आहे.
तरे तो अध्याय करिता पठना तो युद्धा जाता तपधन शस्त्रबाणत पावना जे घेऊन येईल के.
आणि एकोणचाळीसव्या अध्यायाची फलश्रुती अशी की आता युद्ध शस्त्रास्त्र तर काय सांगितलं, ज्याच्या अडचणीसाठी जो कुठं काही जाईल आता कलियुगातला तर त्याचं ते कार्य सर्व सिद्धीला जाईल अशी त्यांची फलश्रुती आहे.
यावरे चाळीसाव्यात कथना सर्व नाता ते पाक शासन स्वर्ग नेऊनी करे हवना विद्यार्थी रूपे अर्थ पूर्वेला.
आणि चाळीसव्या अध्यायामध्ये काय केलंय की सोमयाग यज्ञ करण्यासाठी काय केलंय, म्हणजे सर्व नाथाला इंद्राने काय केलंय की स्वर्गात बोलवलेलं आहे.
तरे चाळीसावा नित्य पठना करिता लाभेल सर्व येथील अर्थ यश स्त्री स्त्री योग्यता पुत्र पौत्री नांदेला.
आणि चाळीसव्या अध्यायाची फलश्रुती हे सर्व अध्यायाच्या फलश्रुतीपेक्षा जास्त आहे. त्याला सुख समृद्धी लाभन, पुत्र चांगला होईल, म्हणजे त्याचं सर्वच घरातलं सौख्य चांगलं राहील. त्याच्यामुळे एकोणचाळीस अध्याय नाही ऐकले तरी चाळीसवा अध्याय ऐकला म्हणजे हे सर्व एकोणचाळीसव्या अध्यायाचा सुद्धा याच्यामध्ये फलश्रुती भेटेल, म्हणजे तेवढा फायदा होईल.
एकोण एकोणचाळीसांचा फलार्थ तोच प्राप्त तदर्थ हे चाळीसावा एक परिचा के कामधेनो कल्पतरू.
आणि चाळीसवा अध्याय म्हणजे कसं आहे, जशी कामधेनू किंवा कल्पतरू म्हणजे तुमच्या मनातली सर्व इच्छा ही पूर्ण करणारा असा चाळीसवा अध्याय कलशाध्याय हा फार महत्वाचा आहे असं सांगतात ग्रंथकर्ते.
गोरक्ष बोलता वाचे करणा त्या ते असत्य मानिल जना जो निंदक या ते दाविल निंदून तो अधिकारी विघ्नाचा.
आणि ग्रंथकर्ते म्हणतात की हे माझी रचना नाही, हे प्रत्यक्ष पहिला जो ग्रंथ लिहिलाय ते प्रत्यक्ष गोरक्षनाथानेच लिहिलाय आणि जे याच्यात जे सांगणारे म्हणणारे ते सर्व गोरक्षनाथच आहे आणि याच्यावर प्रत्येकाने विश्वास ठेवा असं ते कळकळीने विनंती करतात.
ये लोके परालोके राहणार नाही परम सुखे, निर्वंश पाहुणे शेवटे वंशे पचल ग्रंथ निंदिता.
आणि जे याच्यावर भावना ठेवणार नाही त्याची निंदा करीन, त्याच्यासाठी काय म्हणले, त्याला या लोकात बी नाही परलोकात बी नाही, म्हणजे कुठंच सुख लागणार नाही आणि कुठंच त्याला यश येणार नाही असं ग्रंथकर्ते सांगतात.
आगा ग्रंथ नोये भक्ते सारा आहे गोरक्षाचा किमगारा, परिपाटूने भाषांतरा महाराष्ट्राक्षरे रेखेला.
आणि गोरक्षनाथांनी हा ग्रंथ काय आपल्या परिसरासाठी आपल्यासाठीच आहे आणि आपल्या मराठी भाषेमध्ये लिहिलेला आहे, म्हणजे आपल्याला श्रवण करता यावं याच्यासाठी.
म्हणून श्रोत्यावा भाविका जना सोडून द्या के निंदा वचना, विश्वास पर स्वर भवना मोक्ष मुक्काम करा के.
आणि त्याच्यानंतर ग्रंथकर्ते म्हणतात की याच्यावर विश्वास ठेवा म्हणजे तुम्हाला मोक्ष भेटल, आणि जर अविश्वास केला तर तुमचा काय होईल, नाश होईल, तुमच्या मागं पीडा लागल असं सांगू लागले.
तरी हा ग्रंथ संग्रह करणं चमत्कार पावा पठन करणं, हे चाळीस प्रसंग मंत्र निर्माण महासिद्धेचे असते के.
आणि ते सांगले की ज्या माणसाने हा ग्रंथ आपल्या घरी ठेवावा आणि त्याचं काय करावं, चाळीसवी अध्यायाचं एक पठण करावं आणि त्याची काय फलश्रुती ती पहा.
हे चाळीचा मंत्र परोपकारे आयता दुःखाचे करतील बोरे, तरी संग्रह करून उगलेचे घरे ठेवा विश्वास धरून या.
आणि विश्वास ठेवून ग्रंथ आपल्या घरी ठेवा. हे चाळीस अध्याय म्हणजेच चाळीस मंत्र आहे आणि हे मंत्र कशासाठी, आपल्या घरातलं सगळं सुख सौख्य शांती ही अबाधित ठेवण्यासाठी.
या चाळीस अध्यायात मंत्र यंत्र सुखकारक असते अति पवित्र, दुःख दरिद्र हरण सर्वत्र मुकुरक्षाने निर्मिले.
आणि हे चाळीस मी मंत्र आहेत या अध्यायातले, तर हे काय करणार आहे, तुमचं सुख शांती ठेवणार आहे आणि तुमचं दारिद्र्यता म्हणजे तुमच्या मागे जे अनिष्ट दारिद्र्यता आहे ही सर्व निघून जाणार आहे.
पठन करिता शनिवासा मिते जो अध्यायाच्या कार्याप्रती ते कार्य होईल निसंशय ते पठन करून पाहावे.
आणि ग्रंथकर्ते म्हणतात की ज्याला काही याचा म्हणजे साक्षात्कारच पाहायचा आहे त्यांनी काय करावं, हा ग्रंथ घरी ठेवा आणि प्रत्येक अध्यायाचं फलश्रुती वेगवेगळी, ज्याला जे फलश्रुती पाहिजे, कोणाला पोरं होण्याची, कोणाला सुखी राहण्याची, कोणाला धनद्रव्य भेटण्याची, असं प्रत्येक अध्यायाचं फलश्रुती वेगळी, त्यांनी तो तो अध्यायाचं श्रवण करावं किंवा पठण करावं आणि त्याची फलश्रुती बघावं, त्याला ती अवश्य भेटणारच आहे.
या उपरे वाचता न ये जरे तरे संग्रह करून ठेवावा घरे, नित्य वंदिता नमस्कारे कार्य त्या तेथे घडला.
बघा, बरं, हा सर्व ठीक आहे, तुम्ही काय सांगलेत म्हणले ज्याला लिहिता वाचता येते त्याला, म्हणले एखाद्याला लिहिता बी येत नाही आणि वाचता बी येत नाही त्यांनी सुद्धा हा ग्रंथ संग्रही म्हणजे आपल्या घरी ठेवावा आणि त्याचं नित्य नियमाने एक दर्शन घ्यावं, पूजन करावं.
एक कुसुमा जो कोणे वरते चला म्हणावे मम कार्याप्रते नवनाथ वंदून या वक्ते नमस्कार करावा.
आणि ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यांनी काय केलं, ग्रंथावर काय करावं, एक नवनाथाची आराधना करावं आणि त्याच्यात एक फूल त्या ग्रंथावर ठेवावं आणि चला नवनाथ आपल्याला एक कार्यसिद्धीसाठी जायचे असं म्हणावं, त्याची कार्यसिद्धी ही पूर्ण होईल.
आयसा या याचा आहे मार्ग करुणे पावा चमत्कार चांगा नवनाथ तोडून अंगा कार्य तुमचे करतील ते.
आणि अशा पद्धतीने तुम्ही नवनाथाला आव्हान केलं, चला नवनाथ म्हणून आपल्या सोबत गेलं तर तुमचं कोणतंही संसारिक कार्य असो ते नवनाथ निर्विघ्नपणे तुमचं ते कार्य पार पाडतील.
तरे असा विजया संपते नांदो श्रोत्यांच्या ग्रह प्रते धुंडी स्तुतीचे प्रार्थे मालो नरारे देवाचे.
आता याच्यामध्ये काय सांगितलं या म्हणजे ग्रंथकर्त्यांनी काय सांगितले, वाचणारे सांगणारे म्हणणारे हे झाले, पण ऐकणाऱ्याचं काय, ऐकणाऱ्याला सुद्धा काय म्हणले की सुख शांती आणि हे सौख्य धनप्राप्ती ही सर्व ऐकणाऱ्या श्रोते मंडळी सुद्धा एक भेटणारे म्हणजे पावन होणारे.
एके सतराशे एक्केचाळीस प्रमाते नाम ज्येष्ठ मासा शुक्ल पक्ष परते पदेचा ग्रंथ समाप्त झाला.
सतराशे एक्केचाळीस मध्ये हा ग्रंथ पूर्ण झाला आहे. शुक्ल पक्ष आणि माघ मास अशा पद्धतीत तो ग्रंथ लिहिण्याचा कालावधी लिहिलेला आहे.
तरे सव्या सर्व नमस्ता सप्त सहस्र सहाशत उपर्यासे दैदिप्यवंत वव्या मंत्र असते.
आणि याच्यामध्ये ग्रंथामध्ये किती ओव्या आहेत म्हणले सात हजार सहाशे ओव्याचा हा पूर्ण ग्रंथ आहे, सतरा हजार सहाशे.
अध्याय वाच सांगा सांगा अध्याय वाचावा न बनेला ज्यांचे तरी अध्याय तेल एक ववींचे पठन करून नाथ नामाचे कार्य काज करावे.
आणि त्याच्यानंतर काय नाथाचं काय करावं, एक पठण करावं, नाथाचं चिंतन करावं आणि आपल्या कोणत्याही कार्याला जाताना नाथाचं स्मरण करून निघावं, म्हणजे त्यांचं ते कार्य पूर्ण होईल.
आस्वाता बहु भावा श्रोत्या स्वतः चिरंजीवान यलोकी परलोकी ठेवा आनंदाचे होताचे.
आणि असं म्हणतात की या ग्रंथावर ज्यांनी काय श्रद्धा भाव ठेवलाय ते श्रोते सुद्धा काय होतील, चिरंजीवी होतील, म्हणजे सांगणारे सुद्धा म्हणजे मृत्यूच येणार नाही, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे मुक्त होते थोडक्यात सांगायचं म्हणजे.
तरे समस्त नाथांचे धोंडे स्वतः मालो नरहरीचे विन्वित हे श्रोते असोत सुखरूप बनता सर्व अर्थे सर्वदा.
आणि ग्रंथ करते मालो नरहरी म्हणजे धुंडीसूत नरहरी मालो हे काय म्हणतात की श्रोते मंडळी सर्व सुखी ह्या संसारामध्ये राहावं असं विनंती करू लागलेली.
स्वस्ते श्री भक्त कथा सार समता गोरक्ष कवे किमायगारा सदा परिशुद्ध भावे चतरा चाळीसावा अध्याय गोडा श्रीकृष्णार्पण वस्तू. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज की जय. सैलानी बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
काय करतो?
आता देऊ पकड.
चला नाही आरतीला थांबा.
ये. हा, लावलाय ना.
आले का?
हा, आले आले.
आलेच का?
ये ना म्हणजे.
अरे येईल.